प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नांदेड जिल्ह्यासाठी हवामान विभागाचा येलो अलर्ट, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र मुंबई यांनी तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी रात्रीचा एक वाजून अठ्ठावीस मिनिटे वाजता दिलेल्या सूचनेनुसार नांदेड जिल्ह्यासाठी तेवीस आणि सव्वीस जून दोन हजार पंचवीस या दोन दिवसांसाठी येलो येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या दोन दिवशी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची, विजेच्या कडकडाटासह व ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. जिल्हा प्रशासनाने या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर सर्व संबंधित यंत्रणा आणि नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. या गोष्टी करा. विजेच्या गडगडाटासह पावसाची शक्यता असल्यास बाहेर जाणे टाळा. जर तुम्ही मोकळ्या जागेत असाल आणि जवळपास कोणतीही सुरक्षित इमारत नसेल तर सखल जागेत जाऊन गुडघ्यात डोके घालून बसा. आकाशात विजा चमकत असल्यास घरात किंवा सुरक्षित इमारत घ्या. घराच्या बाल्कनी, छत किंवा घराबाहेरील ओट्यावर थांबू नका. तुम्ही घरात असाल आणि घरातील विद्युत उपकरणे चालू असतील तर ती तत्काळ बंद करा. तारांचे कुंपण, विजेचे खांब आणि इतर लोखंडी वस्तूंपासून दूर राहा. जर तुम्ही पाण्यात उभे असाल तर तात्काळ पाण्यातून बाहेर पडा. तुमच्या स्मार्टफोनमध्ये दामिनी आणि सचेत हे दोन ॲप डाउनलोड करा. दामिनी ॲप तुमच्या आजूबाजूला वीजविषयक संभाव्य धोके दाखवते, तर सचेत ॲपमुळे तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या हवामानाविषयी अचूक इशारे व माहिती मिळते. या गोष्टी करू नका. आकाशात विजा चमकत असल्यास घरातील लँडलाईन फोनचा वापर करू नका. शॉवरखाली अंघोळ करू नका. घरातील बेसिनचे नळ, पाण्याची पाईपलाईन यांना स्पर्श करू नका. कुठल्याही विद्युत उपकरणांचा वापर करू नका. विजेच्या गडगडाटासह वादळी वारे चालू असताना लोखंडी धातूच्या सहाय्याने उभारलेल्या तंबूमध्ये किंवा शेडमध्ये आश्रय घेऊ नका. उंच झाडाखाली आश्रय घेऊ नका. धातूंच्या उंच मनोऱ्याजवळ उभे टाकू नका. जर तुम्ही घरात असाल तर उघड्या दारातून किंवा खिडकीतून वीज पडताना पाहू नका. हे बाहेर थांबण्याइतकेच धोकादायक आहे. जिल्हा प्रशासनाने नागरिकांना पुन्हा एकदा सतर्क राहण्याचे आणि आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे.
प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.